जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेतील सिद्धार्थ शेजाळ याने बनवलेल्या उपकरणाची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली. शिरवली हायस्कूल शिरोली येथे पार पडलेल्या 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या एकूण 205 वैज्ञानिक उपकरणांमधून सिद्धार्थ शेजाळ याने बनवलेला मल्टीपर्पज टूल या उपकरणाने तृतीय क्रमांक पटकावला. या उपकरणाची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. या यशस्वी विद्यार्थ्यास प्रशालेचे संस्थापक व मुख्याध्यापक राजेंद्र माने, सचिवा सुवर्णा माने, खजानीस बापू माने यांचं प्रोत्साहन व विजय आळवेकर, बाजीराव डोंगरे यांचं मार्गदर्शन लाभलं. विज्ञान मंच प्रमुख कल्पना भोसले, सर्व विभाग प्रमुख, military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, सर्व शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.